नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फिश आणले, वाम ही फिश आणलेली आहे. त्याचे आपण आता फिश करी आणि फ्राय पण करणार आहोत. त्यासाठी बघा आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता त्याला आपण मसाले लावून ठेवूया. हे बघा, हे आलं पेस्ट आणि हे लसूण पेस्ट, त्यात थोडीशी हळद, आम्ही घरी बनवलेला मसाला, त्यात धना पावडर, तुमच्या चवीनुसार सगळे मसाले टाका. हे बघा, त्यात थोडंसं मीठ, हे सर्व लावून ठेवायचं आहे. थोडं अर्ध लिंबू पिळूया. व्यवस्थित लावून घेऊ, चोळून घेऊ त्याला व्यवस्थित. आपण आता हे अर्धा तास असंच लावून ठेवूया, म्हणजे माशांमध्ये मुरेल जरा ते मसाले. आता हे बाजूला ठेवू. आपण आता करीची तयारी करूया. मसाले भाजून घेऊया सगळे. हे पहा, हे वाम आपण मसाले लावून ठेवले होते, अर्धा तास होऊन गेलेला आहे. आता आपण ते फ्राय करायचं आहे. त्यासाठी आपण हे बघा तांदळाचं पीठ आणि मैदा घेतलेला आहे, तो आता एकत्र करूया. हा एकत्र करून घेऊया. आणि त्यात पण आहे ना थोडं चवीसाठी लाल तिखट घालू, थोडंसं मीठ घालून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आता मी हे पॅन गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, आता हे बघा, आता आपण हे सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे मिक्स एकत्र. त्याच्यात आपण हे सगळे पीस असे घोळून घेऊया. आता व्यवस्थित कोट करून घेऊया असे दाबून दाबून.
सगळं पीस मी आता असे कोट करून घेते. हे बघा, सगळे आपल्या पिसांना मी लावून घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि मैदा. आता आपला पॅन पण गरम झालेला आहे, ते आता आपण फ्राय करूया. तेल घालून घेते. सगळं व्यवस्थित तेल हे करून घेऊया, फिरून घेऊया. त्यात एक एक पीस ठेवून घेऊया आपण. मध्यम गॅसवर ते सर्व व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. मोठा गॅस अजिबात करायचा नाही. एका साईडने 2-3 मिनिटं, मग नंतर दुसऱ्या साईडने परत 2 मिनिट, आणि मग चेक करून पाहूया. आपण साईडने तेल सोडून घेऊया. आपण आता ते पलटी करून घेऊया. हे पहा, एका साईडला असे खरपूस असे कलर पण छान आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण एक 2-3 मिनिटं बघा, मी आता परत एकदा पलटून घेते.
सर्व मासे मी असेच पलटून घेते. हे बघा, आपले फिश फ्राय झालेले आहे. किती छान असे दिसत आहेत बघा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ, ही रेसिपी आवडली असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.